आता 3 वाजून 33 मिनटं झालेली आहेत आणि आम्ही आता नेरूळ गॅस स्टेशनला गॅस भरायला थांबलेलो आहोत. गॅस भरून झाल्यानंतर मी जेव्हा मोबाईल चेक केलं तेव्हा गुगल मॅप्सवर मला एक मेसेज आलेला की फास्टर रूट अवेलेबल आणि तो रूट मी ॲक्सेप्ट केला. नेरूळहून पळस्पे फाट्यापर्यंत जाण्यासाठी तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग जो आपला ट्रेडिशनल मार्ग आहे, या मार्गाने आपण इतके वर्ष कोकणात जात आलो, तो म्हणजे नेरूळ, खारघर, कामोठे, कळंबोली, पनवेल आणि पळस्पे फाटा. आता दुसरा मार्ग म्हणजे कळंबोलीहून सरळ पनवेलकडे न जाता उजवीकडे JNPT मार्गाने पळस्पे फाट्याला जावे. आणि तिसरा मार्ग जो मला आज गुगल मॅप्स दाखवत आहे तो म्हणजे नेरूळहून खारघर कामोठेकडे न जाता उजवीकडे उलवेच्या दिशेने जावे आणि नंतर गव्हाण फाट्यावर डाव्या बाजूला JNPT मार्गाने पळस्पे फाट्यापर्यंत पोहोचावे. आता आम्ही उलव्याच्या रोडवरून जातोय, बघूया किती मिनिटं वाचतायत ती. म्हणजे तुम्हाला उलव्याचा रोड पण बघता येईल. हा नवीन रोड झालेला आहे. हा उलव्याच्या रोडवरून जाऊन नंतर आपण लेफ्ट मारून जो JNPT road आहे त्या रोडवरून आपण नंतर पळस्पे फाट्याला भेटूया. हा जो तुम्ही रोड बघताय हा आहे Ulwe Uran Road. अगदी 3+3 म्हणजे 6 लेनचा प्रशस्त असा हायवे आहे. हा रोड मुख्यतः उरण JNPTच्या कंटेनर वाहतुकीसाठी बनवला असल्या कारणामुळे अगदी A1 कंडिशनमध्ये आहे. हा जो डाव्या बाजूला आपल्याला एरिया दिसतोय हा नवीन एअरपोर्टचा एरिया आहे. मला असे नवीन मार्ग शोधायला किंवा ट्राय करायला खूप आवडतं, जसं Kashedi bypass road, JNPT road. हे रोड मी जर ट्रायच केले नसते तर.
हे बघा, अगदी पहाटेच्या वेळी जेव्हा अजिबात ट्रॅफिक नसते तेव्हा तुम्ही आपल्या जुन्याच मार्गाचा वापर करू शकता. पण माझे तुम्हाला सांगणे आहे की संध्याकाळच्या किंवा रात्रीच्या ट्रॅफिकच्या वेळी तुम्ही या मार्गाचा नक्की वापर करा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. मी अगदी व्हिडिओच्या सुरुवातीला तिन्ही मार्गाचे गुगल मॅप्स स्नॅपशॉट टाकलेले आहेत, ते तुम्ही नीट समजून घ्यावे. तसेच मी तुमच्यासाठी गुगल मॅप्स डायरेक्शन लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन. तुम्ही कधीही या मार्गाचा वापर कराल तेव्हा गुगल मॅप्सचा जरूर उपयोग करा. आपण जर कोणी हा मार्ग वापरलात तर जरूर कमेंट करून सांगा. आपला प्रवास सुखाचा हो ही इच्छा व्यक्त करून हा व्लॉग इथेच संपतो. Bye bye from Travel Bhidu and keep watching our channel. Thanks for watching.